बाई, तांदूळ किती सांडले हो नाही? सांडले नाही ते.
ते तर देशमुखाची काय सांगितलं मी त्या.
हा, मग तेच त्यांना घ्या सुरेश, दर्शन घ्या. ताटाचं.
हो.
आधी नाव सांगा.
सुधाकर श्रीराम शेटे.
पुजारी असं कोण?
किती? आता मी पाचवी पिढी आहे. पाचव्या पिढीपासून मी पूजा करतो. तुळजापूर माताचे ठिकाण आहे तुळजापूर भवानी, पण आपण दुर्गा माता म्हणतो तिला. माहिती आहे, जे देशमुख होता भोकरदनचा, तो दर महिन्याला तिथं पायवारी करत होता. पायवारी करताना मग तो थकला. ते थकल्याच्या नंतर मग देवी तिला प्रसन्न झाली की बा, तू आता थकला म्हणे, तर मी तुझ्याबरोबर येते, तू जिथं मागं पाहशील मी तिथंच थांबेल. म्हणून इथपर्यंत ती आली. ते म्हणे आता जवळ आहे आपलं भोकरदन. मग ती इथं पाहिल्यामुळं ती इथंच थांबून गेली आणि मग तिची आरती तयार झाली तेव्हापासून. काय ते गर्दी कोणी सांगू शकत नाही की इतक्या दिवसापासून स्थापना झालेली आहे म्हणून. चालत आली, चालू आहे पुढं रूढी.
बोलो. हे दुर्गामाता संस्थान सोयगाव देवी इथे सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा होतो. सकाळी 6 वाजता आरती असते आणि संध्याकाळी पण 8 वाजता आरती असते. दररोज भाविकांची लाखो गर्दी असते. इथं विधी सकाळी आरती, संध्याकाळी पण आरती. होमविधीचा कार्यक्रम आपला अष्टमी आणि नवमीच्या दरम्यान असतो. येणाऱ्या मंगळवारी होमविधी आहे. आणि हे तुळजामाता, तुळजापूरची जी तुळजामाता आहे ते दुसरं शक्तिपीठ आहे.
ते परंपरा अशी की पूर्वज सांगतात की इथून देशमुख हे तुळजापूरला जात होते, म्हणजे दर्शनासाठी. हमेशा त्यांची वारी राहायची. एकदा ते थकल्याच्या नंतर त्यांचं जाणं शक्य नाही, असे जुने लोक सांगतात. असे तुम्हाला जे माहिती आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगू लागलो. आणि नंतर ते थकल्याच्या बाद देवी मायाला त्यांना साकडं घातलं की आई, मी आता तुझ्या दर्शनाला येऊ शकत नाही, आता मी थकलेलो आहे. आईना सांगलं, चल तू थकला असेल तर मी तुझ्यासाठी आता प्रसन्न सांगते की तू जिथं म्हणशील मी तिथं तुझ्यासोबत यायला तयार आहे, पण माझी एक आट आहे, तू जिथं माझ्याकडे वळून पाहशील तिथंच मी त्या जागेवर स्थायी पडेल. मग चालता चालता ते चालत राहिले, देवी त्याच्या मागे चालत राहिली. येता त्या ह्या सोयगाव शिवारात ते अचानक त्यांनी मागे बघितलं आणि देवी तिथंच स्थायी झाली. त्यापासून ह्या प्रमाणे भोकरदन शहरातील आजूबाजूचे पंचक्रोशीतील सर्व लोक इथं येतात. इथं पुन्हा चैत्र पौर्णिमाला आमचा हरिनाम सप्ताह असतो, म्हणजे रामनवमीला सप्ताह बसतो आणि हनुमान जयंतीला सांगता असते. चैत्र महिन्यात खूप लाखोंची गर्दी असते, त्यामुळे येणाऱ्या भाविकांची खूप मोठी गर्दी आहे. त्यामुळं सगळ्या सुविधा आता गावकऱ्याच्या वतीनं, सगळ्या पंचक्रोशीच्या वतीनं फार मोठं डेव्हलप झालं. मंदिराचं कार्यक्रम झालं, काम झालं. इथं जमीन आहे आमची 7-8 एकर, तिथं डेव्हलप झालं. सगळ्याच्या देणगीतून याच्यातून एवढं मोठं वैभव उभं राहिलं. त्यामुळे येणाऱ्या भाविकांचंही मी स्वागत करतो, ज्यांना आम्हाला सहकार्य केलं त्यांचे स्वागत करतो आणि धन्यवाद.
हां.
सर्व भाविक भक्तांना विनंती करण्यात येते, दुर्गा माता संस्थान विश्वस्त ह्या नात्याने आम्ही की मंगळवारी 10 वाजून 15 मिनिटांना आपला
30 30.
ठीक आहे, 10 वाजून 30 मिनिटांनी आपला होमयुद्धीचा कार्यक्रम मंगळवारी रात्री होणार. सर्व परिसरातील सर्व जनतेस भाविकांना कळवण्यात येते की आपण सर्वांनी होमयुद्धीसाठी उपस्थित राहावे आणि सगळ्या मंडळींनी सहकार्य करावे, हे संस्थेच्या वतीने मी आशा बाळगतो.
शेटे, भोकरदन तालुक्यापासून 7 किलोमीटर अंतरावर सोयगाव देवी संस्थान आहे. या ठिकाणी मोठा उत्सवाचा कार्यक्रम नवरात्रामध्ये होत असतो. अष्टमीला होम होत असतो आणि 6 ते 6:30पर्यंत आरती चालू असते आणि भाविक उत्सव आणि भरपूर हजारांनी लाखोनी लोक येतात इथं दर्शनासाठी. 9-10 दिवस मोठा कार्यक्रम असतो. आमच्याकडे ही सेवा 5 पिढ्यापासून आहे. आम्ही सतत सेवा चालू ठेवत असतो.